लेखणीची धार आणि जनतेचा आधार, आपल्या आवडीचं न्यूज चॅनल आज की तेज खबर न्यूज.
आज की तेज खबरमध्ये आपले सर स्वागत. चला तर पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
हुपरी परिसर बनतेय ‘गुटखा’ विक्रीचे माहेरघर! पुडी आणि सांकेतिक नावाने हुपरी शहरात आणि तालुक्यातील ग्रामीण भागात दुकान, टपऱ्या आदी ठिकाणी विकल्या जाणाऱ्या गुटख्याचे हुपरी हे माहेरघर बनते की काय, अशी भीती आता व्यक्त करण्यात येत आहे. या गुटख्याबरोबर गांजा व अन्य नशिले पदार्थ देखील हुपरी शहरात अगदी राजरोस विकले जात असल्याचे नागरिकांमधून बोलले जात आहे. हुपरी शहरात रोज लाखोंचा गुटखा राजरोस येत आहे. याचे एजंट देखील आहेत. या एजंटमार्फत हुपरी शहरात आणि ग्रामीण भागात तो सप्लाय होत आहे. मात्र या गुटखा विक्रीबाबत संबंधित यंत्रणेची धाडसी कारवाई दिसून आली नाही. त्यामुळे या नशेच्या अधीन सर्रास तरुण वर्ग गेल्याचे दिसत आहे. हुपरी ग्रामीण भागातून युवक वर्ग मोठ्या प्रमाणात कॉलेज आणि कामानिमित्त येत आहेत. त्यात अन्य राज्यातील परप्रांतीय मजुरांची भर पडली आहे. त्यात परप्रांतीय तरुणांना या गुटख्याची लत लागलेली दिसत आहे. त्यामुळे अगदी सहज मिळणारा गुटखा हा तरुणाच्या तोंडात दिसत आहे आणि त्यांच्या रंगबिरंगी पिचकाऱ्या रस्त्यावर दिसत आहेत.